नवदुर्गा महोत्सव एक दिवसावर आला आहे. चिंचोली लिंबाजी इथं मूर्तिकार देवीच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवत असल्याचं चित्र दिसून आलं. कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथे नवरात्र उत्सव एक दिवसावर येऊन राहिला आहे. दुर्गादेवीच्या मूर्तीवर शेवटचा हात फिरवताना मूर्तिकार कुंभार आणि गोरे जावळेकर या परिवारातील तरुण पारंपरिक वारसा जपणारे विठ्ठल कुंभार नवरात्र उत्सवात दुर्गा मूर्तीच्या मूर्ती बनवतात. पिढीच्या परंपरा अजूनही त्यांनी जोपासली आहे. आज त्यांचे तरुण मुलं विद्या कुंभार, करण कुंभार हा वारसा पुढे जपून येताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे 1982 पासून मूर्तिकार जावळेकर यांनी हा वारसा जपत आपली मुले आणि सुना यांना हा वारसा जोपासण्याचा छंदही लावलाय. त्यांचे चिरंजीव अरुण जावळेकर आणि सुनबाई संगीता जावळेकर या पूर्वीपासून मूर्ती घडवतात. त्यांना प्रतिनिधींनी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की ही मूर्ती घडवण्याची कला आमचे सासरे आणि आदर्श शिक्षक जावळेकर सर यांनी आम्हाला शिकवली आहे. महिला सशक्तीकरण यासाठी सुद्धा संगीता जावळेकर बचत गटाच्या माध्यमातून मूर्तीचा स्टॉल लावतात. महाराष्ट्रात विविध ठिकाणी मूर्ती तयार होतात, पण चिंचोली लिंबाजी हे मूर्तिकारांचे मूळ स्थान असं आहे. Sachin Gurav, MCN news, Chincholi Limbaji, Kannad.